नमस्ते मित्रांनो, welcome at snehdeep academy आपल्या सर्वांचं पुनश्च स्वागत आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण स्कॉलरशिप परीक्षेचा एक व्हिडिओ सुरुवातीला पाहिला, भाग एक. त्या भाग एकच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप परीक्षेसाठी पात्रता, वय, त्याचा अभ्यासक्रम, परीक्षेचा कालावधी, पेपर कधी असतो, त्या पेपरचा पॅटर्न आपण पाहिला आहे. आता आपण पाहणार आहोत भाग दोन. या भाग दोनमध्ये आपण हायस्कूल स्कॉलरशिप परीक्षेचा अभ्यासक्रम नेमका काय असतो दोन्ही परीक्षांना, इयत्ता पाचवीसाठी आणि आठवीसाठी, याचा सविस्तर आणि संपूर्ण डिटेल अभ्यासक्रम आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे वेळोवेळी आपल्याला या परीक्षांबद्दल आणि एकूण शैक्षणिक व्हिडिओ आपल्या मोबाईलला नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर आपण जाऊयात अभ्यासक्रमाकडे. सुरुवातीला आपण पाहूयात इयत्ता पाचवीचा अभ्यासक्रम काय आहे स्कॉलरशिपसाठी. सविस्तर अभ्यासक्रम इयत्ता पाचवी जर आपण पाहिला तर त्यामध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेमार्फत विषय गणित यासाठी घटक पहिला संख्याज्ञान. त्या संख्याज्ञानामध्ये कोणते उपघटक असतात? पहिला आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या संख्याचिन्हे. दोन, दहा अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन आणि लेखन आपल्याला करता आलं पाहिजे. अंकांची दर्शनी किंमत काय आहे, स्थानिक किंमत काय आहे, विस्तारित मांडणी काय आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे करता आली पाहिजे आपल्याला, याचा सराव खूप महत्त्वाचा आहे. संख्यांचा चढता उतरता क्रम तुलनात्मक आपल्याला माहिती पाहिजे. तसंच एक ते शंभर संख्यांवर आधारित काही प्रश्न असतात ते आपल्याला सोडवता आले पाहिजेत. समविषम मूळ जोड संख्या, समूळ संख्या, संयुक्त त्रिकोणी व चौरस संख्या हे आपल्याला माहिती पाहिजे. खरं म्हणजे संख्याज्ञान जो आहे तो पाया आहे गणित विषयाचा, आणि हा पाया आपला जेवढा पहिली, दुसरी, तिसरी, चौथीमध्ये भक्कम असेल तेवढं आपल्याला ह्या विषयामध्ये प्रावीण्य मिळवता येतं, त्यावर आपल्याला कमांड मिळवता येते. तर या संख्याज्ञानाचा भारांश जो आहे जवळपास एकूण गणित विषयामध्ये तो बारा टक्क्याचा आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे तो म्हणजे संख्यांवरील क्रिया. संख्यांवरील क्रियेमध्ये बेरीज, सात अंकी संख्यांपर्यंतची हातच्याची बेरीज शाब्दिक उदाहरणे असतात. त्यामध्ये दुसरा घटक असतो वजाबाकी, ती सुद्धा सात अंकी संख्यांपर्यंत असते. त्यामध्ये हातच्याची वजाबाकी असते, काही शाब्दिक उदाहरणं असतात. गुणाकार असतो, गुणाकार पाच अंकी गुणिले तीन अंकी संख्येपर्यंत, भागाकार पाच अंकी भागिले दोन अंकी संख्येपर्यंत असतो. पदावली व अक्षरांचा उपयोग असतो. संख्यांचं विभाजन, अवयव व विभाज्य एक ते दहा पर्यंतच्या विभाजनाच्या कस कसोट्या असतात. याला भारांश जवळपास वीस टक्के असतो. बघा, संख्याज्ञान पाहिलं आपण. संख्याज्ञानानंतर संख्यांवरील क्रिया कोणकोणत्या करायच्या तुम्हाला बेसिक हा अभ्यासक्रम असतो.
त्यानंतर तिसरा मुद्दा असतो गणितामधला, तो म्हणजे अपूर्णांक. अपूर्णांकामध्ये सुद्धा पहिला घटक असतो व्यवहारी अपूर्णांक. व्यवहारी अपूर्णांकामध्ये तीन सबघटक असतात. त्यामध्ये समच्छेद व भिन्नच्छेद अपूर्णांकांचा लहान मोठेपणा, चढता उतरता क्रम, बेरीज वजाबाकी गुणाकार, ब अंशाधिक छेदाधिक पूर्णांकयुक्त अपूर्णांकयुक्त परस्पर रूपांतर आणि क घटक असतो सममूल्य अपूर्णांक. या सगळ्या बाबी खरं म्हणजे तुम्ही इयत्ता दुसरी, तिसरी, चौथीमध्ये शिकलेले असतात. पाचवीमध्ये या बाबी तुम्हाला आहेत अभ्यासक्रमामध्ये. दशांश अपूर्णांक, त्याचं वाचन, लेखन, स्थानिक किंमत, दशांश अपूर्णांकाचा उपयोग काय असतो तो, क बेरीज वजाबाकी असते. बघा, व्यवहारी अपूर्णांकामध्ये त्याचे उपघटक, दशांश अपूर्णांकामध्ये त्याचे उपघटक तीन. याचा भारांश जवळपास आपल्याला चौदा टक्के असतो. <coughs> सॉरी. चौथा घटक असतो मापन महत्वमापन. यामध्ये लांबी, वस्तुमान, धारकता, दशमान परिणाम, परस्पर रूपांतर, बेरीज वजाबाकी शाब्दिक उदाहरणे असतात. दुसरा घटक असतो कालमापन, घड्याळ, मध्यान्हपूर्व, मध्यान्होत्तर, तास, मिनिटे, सेकंद, परस्पर रूपांतर, बेरीज वजाबाकी शाब्दिक उदाहरणे असतात. तिसरा घटक असतो दिनदर्शिका. चौथा घटक असतो कागद मापन, रीम आणि दस्ता तो मोजायचा असतो. नाणी, नोटी, रुपये, पैसे, परस्पर रूपांतर, मूलभूत क्रिया आधारित खरेदी विक्री संबंधी उदाहरणं याच्यामध्ये असतात. यामध्ये वीस टक्के जवळपास याचा भारांश असतो. आणि या संपूर्ण विषयाची तयारी आपल्या अकॅडमीमध्ये करून घेतली जाते. तुम्ही कुठल्याही गोष्टीचं टेन्शन न घेता की हे एवढे घटक कुठे अभ्यासणार, कशा पद्धतीने अभ्यासणार ते. पाचवा घटक असतो व्यावहारिक गणित, नफा तोटा, शेकडेवारी, सरळ व्याज, प्राथमिक माहितीपर आधारित उदाहरणं असतात. त्याचा भारांश जवळपास सोळा टक्के असतो. तर सहावा घटक गणितामध्ये असतो भूमिती. त्यामध्ये कोन, त्याचे प्रकार, समांतर व लंबरेषा, त्रिकोण, चौरस, बाजू, शिरोबिंदू. चौथा घटक वर्तुळ, त्रिज्या, जीवा, व्यास, केंद्र, परिघ, अंतर्भाग, बाह्यभाग, वर्तुळ, कंस, परिमिती, त्रिकोण, आयत, चौरस, बहुभुजाकृती. सहावा घटक क्षेत्रफळ, आयत, चौरस. सातवा घटक त्रिमिती वस्तू व घडणी. आठवा घटक असतो आकृतीबंध. नववा घटक इष्टिकाचिती घन, कडा, शिरोबिंदू व पृष्ठ. याचा भारांश जवळपास चौदा टक्के असतो. आणि सातवा घटक असतो शेवटचा, तो म्हणजे चित्रालेख. चित्ररूप माहितीचं आकलन करायचं असतं आपल्याला, त्याचा भारांश जवळपास चार टक्के असतो. तर अशा पद्धतीने हा इयत्ता पाचवीचा गणित विषयाचा अभ्यासक्रम होता. त्यानंतर आपण दुसरा विषय पाहतोय मराठी. मराठीमध्ये पहिला घटक असतो प्रमुख, वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे.
आता यात काय असतं, उतारा असतो व उतारावर आधारित काही प्रश्न असतात आपल्याला सोडवायचे असतात, ते रिकाम्या जागा असतात, काही एका वाक्यात उत्तरे द्या असतात. दुसरा घटक असतो वृत्तपत्रातील जाहिराती व बातम्यांवर आधारित काही प्रश्न असतात. बातमी दिलेली असते, जाहिरात दिलेली असते आणि त्यावर प्रश्नांची उत्तरं सोडवायची असतात. तिसरा घटक कविता व त्यावर आधारित प्रश्न असतात, पोयम असते. याचा भारांश जवळपास चोवीस टक्के असतो. हे सगळं सरावाने होऊ शकतं, विदाऊट प्रॅक्टिस यावर आपल्याला कमांड मिळवता येत नाही. आणि कार्यात्मक व्याकरण असतं, ज्यामध्ये शब्दांच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, दोन लिंग, तीन वचन, चार काळ, पाच विरामचिन्हे, सहा वाक्यांचे भाग, सात शुद्ध शुद्ध शब्द. याला भारांश जवळपास वीस टक्के असतो. हा संपूर्ण अभ्यासक्रम आपण लिहून घेतला एकदा, हा समजून घेतला एकदा, याचे एक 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 घटक जर आपण जर परफेक्ट केले, परिपूर्ण केले तर याच्यावर आपल्याला खूप चांगली कमांड मिळवता येते आणि मार्क्स मिळवता येतात परीक्षेमध्ये. भाषेचा व्यवहारात उपयोग करणे, यामध्ये पहिला घटक असतो उपघटक वाक्प्रचार, म्हणी, तीन संवादपर आधारित प्रश्न, चार निर्देश. निर्देशामध्ये परत उपघटक अ योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करणे, आ सुसंगत वाक्यांचा परिच्छेद, ई वाक्यांचा वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखायचा आपल्याला, ई सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करायचं आहे. आणि पाचवा घटक असतो भाषेच्या व्यवहारात उपयोगामध्ये उपघटक माहिती तंत्रज्ञान विषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधायचा असतो. याला जवळपास भारांश हा चोवीस टक्के असतो. चौथा घटक असतो शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व, व्होकॅबलरी तुमची किती परफेक्ट आहे, तुमच्याकडे किती साठा आहे त्याचा संपूर्ण घटक हा पाठांतराचा असतो. रोज पाठांतर करायचं असतं तरच आपली व्होकॅबलरी परिपूर्ण होऊ शकते. म्हणजे व्होकॅबलरी आणि ग्रामर, व्याकरण यांचं एकत्रीकरण करून आपण उत्तम पद्धतीने त्या भाषेवर प्रभुत्व मिळवू शकतो. व्होकॅबमध्ये पहिला घटक असतो समान अर्थी शब्द, दोन विरुद्धार्थी शब्द, तीन शब्दकोडी, चार शब्द जोड शब्द, पाच अलंकारिक शब्द, सहा शब्दसमूहाबद्दल एक शब्द, सात समूहदर्शक शब्द, आठ पिलुदर्शक शब्द, नऊ घरदर्शक शब्द, दहा अक्षरे जोडून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, अकरा वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे, बारा एका शब्दाचे भिन्न भिन्न अर्थ शोधणे, तेरा भाषाविषयक सामान्य ज्ञान, त्यामध्ये लेखक असेल, कवी असतील, संत असतील, शास्त्रज्ञ, खेळाडू, राष्ट्रीय प्रतीके, दिनविशेष, शौर्यपदके, पुरस्कार, ग्रंथ, खेळ, रंगछटा, चव आणि प्रसिद्ध संबोधने यावर प्रश्न विचारले जातात. त्यानंतरचा विषय असतो बुद्धिमत्ता चाचणी. हा विषय आपल्याला नवीन असतो. खरं म्हणजे हा शालेय अभ्यासक्रमातला विषय नाही आहे, परंतु एक्स्ट्राऑर्डिनरी आपल्याला गणिताशी रिलेटेड, गणित विषयावर ज्याची कमांड असते किंवा गणित ज्याला आवडतं त्याला बुद्धिमत्तेचे प्रश्न सोपे जातात. आणि हा सरावाचा विषय आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या, सूत्र, नियम यासाठी आपण अभ्यासलेत, बेसिक रचना केली तर ते बुद्धिमत्तेचं उदाहरण चांगल्या प्रकारे सोडवता येऊ शकतं. तर बुद्धिमत्तेमध्ये पहिला घटक असतो आकलन. आकलनामध्ये उपघटक असतो सूचना पालन, जोडाक्षरे, अक्षर, शब्द.
दोन संख्या मालिका, तीन इंग्रजी अक्षरमाला. याची रचना आणि मांडणी असते ती उत्तम पद्धतीने आपल्याकडे शिकवली जाते. त्याचं कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता ऑनलाईन ऑफलाईन क्लासची व्यवस्था snehdeep academy jalgaon येथे करण्यात आलेली आहे. तुम्हाला संपर्क संपर्क नंबर पण दिलेला आहे व्हॉट्सअप, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकतात आणि याची माहिती मिळवू शकतात व्हॉट्सअपला, टेलिग्रामला, यूट्यूबला. दोन वर्गीकरण, शब्दसंग्रह, आकृत्या आणि संख्या याला दहा टक्के भारांश असतो. क्रम ओळखणे, संख्या मालिका एक, दोन आकृत्यांची मालिका, तीन चिन्हांची मालिका, चार चुकीचे पद ओळखणे. चौथा घटक असतो तर्कसंगती व अनुमान. यामध्ये भाषिक वय, तुलना, नावात बदल, नाती. अभाषिकमध्ये आकृती जोडणे, त्रिकोण, चौकोन, घनाकृती, ठोकळे इत्यादी याला बारा टक्के भारांश असतो. पाचवा घटक असतो प्रतिबिंब प्रतिमा. आरशातील प्रतिमा शोधायची असते आपल्याला, आकृती, अंक आणि अक्षरांची. जलप्रतिबिंब, त्यामध्ये आकृती, अंक आणि अक्षर शोधायचे असतात, त्याला आठ टक्के भारांश असतो. सहावा घटक समसंबंध, यामध्ये शब्दसंग्रह, आकृती आणि संख्या असते, याला दहा टक्के भारांश असतो. सातवा घटक समान पद ओळखणे, यामध्ये आकृत्या असतात, त्यातले समान आकृती कोणती ती ओळखायची, त्याला चार टक्के भारांश असतो. आठवा घटक आहे कूटप्रश्न, यामध्ये रांगेतील स्थान ओळखायचं असतं मुलांचं, मुलींचं, विद्यार्थ्यांचं. दोन दिशा, तीन दिनदर्शिका, चार वेन आकृती आणि पाच चौरस वर्तुळातील संख्या, याला सोळा टक्के भारांश असतो. नववा घटक असतो गटाशी जुळणारे पद, शब्दसंग्रह, आकृती आणि संख्या, याला दहा टक्के भारांश असतो. दहावा घटक असतो सांकेतिक भाषा, उपघटक शब्द, संख्या, चिन्ह यांचा परस्पर वापर कसा करायचा ते. अकरावा घटक असतो भावनिक व सामाजिक बुद्धिमत्ता. भावनिक बुद्धिमत्ता आणि सामाजिक बुद्धिमत्ता आपली तपासली जाते, याला चार टक्के भारांश असतो. तर शेवटचा पेपर असतो तो म्हणजे इंग्रजी, नंबर चार. इंग्रजीमध्ये लेटर ऑफ the alphabet, याचा सब युनिट असतो associating the name of the letter with it sounds. दुसरा घटक असतो formation of word using given alphabet, याला फोर पर्सेंट वेटेज असतं. दुसरा घटक असतो vocab, writing familiar related word with given clauses and picture. त्यानंतर correlating words with picture, action word, describing word. Third rhyming words. Four writing opposite word. Five writing words register. Six finding small word from the bigger ones. Seven using writing contracted forms. आठ dictionary skill. Nine parts of body. Ten name of the birds and animals, their living places and sound. Eleven comprehension. Twelve homophones. And thirteen name of the colors, things, shapes, vegetable, foods and games.
तिसरा घटक असतो पंक्च्युएशन मार्क, त्यामध्ये capitalism, do comma, तीन full stop, four question mark, five apostrophe, six exclamation marks, याला ट्वेल्व पर्सेंट वेटेज असतं. चौथा घटक असतो न्यूमेरिकल इन्फॉर्मेशन, यामध्ये part one day of the week, month of the year, second cardinal, त्यानंतर ordinal number, third showing the direction and subdivisions, map reading, four telling time, five creative thinking, number one advertisement, mottos, message, two solving puzzles with the given clause, three solving riddles with the given clause, याला ट्वेल्व पर्सेंट वेटेज असतं. सिक्स स्टॉक एक्सप्रेशन, यामध्ये number one greeting, number two seeking permission, number three making request, number four correlation between the instruction, expression and picture, याला ट्वेल्व पर्सेंट वेटेज असतं. सेवन नंबर मिसेलनियस, यामध्ये number one articles, number two prepositions, number three adjective, number four adverb, number five sentence formation, tenses, number six singular and plural, याला ट्वेल्व पर्सेंट वेटेज असतं. Number eight comprehension reading skill, यामध्ये number one prose up to the thirty words, याला ट्वेल्व पर्सेंट वेटेज असतं. तर हा पाहिला आपण यापूर्वीचा पाचवीचा अभ्यासक्रम. त्यानंतर आठवीचा अभ्यासक्रम कसा असतो तो पुढील प्रमाणे सविस्तर. मराठी विषयासाठी इयत्ता आठवीला आकलन, उतारा त्यावरील प्रश्न, कविता त्यावर आधारित प्रश्न, तीन सुसंगत परिच्छेद, संवाद व त्यावर आधारित प्रश्न, याला चोवीस टक्के बारांश असतो. नंबर दोन शब्द संपत्ती, त्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध शुद्ध शब्द, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल शब्द, वाक्प्रचार, म्हणी, परिभाषिक शब्द. तिसरा घटक कार्यात्मक व्याकरण, यामध्ये वर्णविचार, संधी, स्वरसंधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, पूर्वरूप संधी, रूपरूप संधी. तिसरा घटक शब्दांच्या जाती, विकारी अविकारी शब्द. चार लिंग, पाच वचन, विभक्ती, सहावा कारक अर्थ, शब्दांचे सामान्य रूप, प्रयोग, सकर्मक अकर्मक कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, सकर्मक अकर्मक भावे प्रयोग त्याचे प्रकार. आठ वाक्यांचे प्रकार, केवल मिश्र संयुक्त. नऊ विरामचिन्हे. दहा काळ काळांचे प्रकार, क्रियापदांचे अर्थ. अकरा समास, अभिव्यक्तिभाव, तत्वरूप तद्रूप बहुव्रीही. बारा अलंकारिक यमक उपमान उत्प्रेक्षा. तेरा वृत्ते मलिनी वसंतिलका आणि भुजंगप्रयात. चौथा घटक असतो इयत्ता पहिली ते आठवीमधील मराठी विषयाशी संबंधित सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानामध्ये साहित्य, साहित्याचे प्रकार, लेखक, कवी व त्यांची टोपण नावे काय ती, याला आठ टक्के बारांश. बुद्धिमत्ता चाचणी इयत्ता आठवीसाठी, त्यामध्ये आकलन, सूचना पालन, वर्णन व मजकूर. दोन भाषा ज्ञान, इंग्रजी अक्षरमाला. वर्गीकरणामध्ये शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, वर्णमाला इंग्रजी दहा टक्के बारांश. तिसरा घटक समसंबंध, यामध्ये शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, वर्णमाला इंग्रजीमध्ये. चौथा घटक क्रम, संख्या, आकृती, चिन्हे, चुकीचे पद ओळखणे, वर्णमाला इंग्रजी बारा टक्के कडून. सांकेतिक भाषेमध्ये आकृत्या, अंक आणि अक्षर.
सहावा घटक लयबद्ध मांडणी, अक्षरांचा वापर, चिन्हांचा वापर, अंकांचा वापर, सहा टक्के घटक. सातवा घटक मनोरे, अंकांचा वापर, अक्षरांचा वापर. मित्रांनो, हा संपूर्ण अभ्यासक्रम जो गणित बुद्धिमत्तेचा दिला आहे तुम्हाला, हा आगामी ज्या स्पर्धा परीक्षा आहेत बारावी नंतरच्या, डिग्री नंतरच्या सगळ्या परीक्षांचा हा पाया आहे. इयत्ता पाचवीचा अभ्यासक्रम गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि इंग्रजीचा पाया आहे, बेसिक पाया आहे. तुम्ही त्या प्रश्नपत्रिका पाहू शकतात. हे मी इतकं कॉन्फिडन्सली का बोलतोय, कारण मागच्या दहा ते पंधरा सतरा अठरा वर्षापासनं मी या क्षेत्रामध्ये काम करतोय. M P S C, U P S C या क्षेत्रात ज्या प्रश्नपत्रिका विद्यार्थी माझ्या संपर्कात आलेले आहेत आतापर्यंत, ज्यांना मी गाईड केलेलं आहे, करतोय आजही, तर तिथं मी या सगळ्या प्रश्नपत्रिका पाहतो. तर त्या प्रश्नपत्रिकांमध्ये संपूर्ण पाया जो असतो, बेसिक नॉलेज, हे scholorship, Navodaya, M T S, N T S या परीक्षांचं तपासलं जातं, तो पाया असतो. म्हणून हा ते व्हिडिओ देण्यामागचा हा खरं म्हणजे उद्देश आहे. ह्या नंबरवर तुम्ही प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट मला साधू शकतात, बोलू शकतात माझ्याशी, तुमच्या अडचणी तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. आठवा घटक आहे प्रतिबिंब, प्रतिमा, अंक, अक्षरे, आकृती, याला सहा टक्के वेटेज आहे. तर्क, अनुमान, भाषिक वय, वेळ, घड्याळ, तर्क, नाते, माहितीवरून अनुमान काढणे, अभाषिक घनाकृती, ठोकळे, त्रिकोण, चौकोन मोजणे, संख्यांच्या मांडणीतील सूत्र ओळखणे. कूटप्रश्न, रांगेतील स्थान, दिशावरील प्रश्न, दिनदर्शिका, वेन आकृती, गणिती कोडे सोडवणे. बारावा घटक आकृतीचे पृथक्करण, अपूर्ण आकृती पूर्ण करणे, तंतोतंत आकृती ओळखणे, घडीची आकृती, लपलेली आकृती शोधणे. त्यानंतर इंग्रजी घटक असतो. इंग्रजी घटकामध्ये vocab, writing words using given clauses, दोन writing contextual meaning of the words, three opposite and similar meaning words, four word formation, five homophones, six phrases, seven writing one word substitution for the clauses provided, eight guessing the meaning of the word. दुसरा घटक असतो वर्ड पझल, त्यामध्ये क्रॉसवर्ड पझल, रिडल्स. नंबर दोन ग्रीड, याला एट पर्सेंट वेटेज असतं. तिसरा घटक language study, sentence formation, two types of sentence, three parts of speech, four modal auxiliary आणि फाईव्ह टेन्सेस, याला twenty five four percent weightage असतं. चौथा घटक grammar, transformation of sentence, active passive voice, दोन direct indirect speech, three degree, याला ट्वेल्व पर्सेंट वेटेज असतं. पाचवा घटक असतो क्रिएटिव्ह रायटिंग, यामध्ये short notes, dialogues, slogans, four advertisement, five news, six email, seven website आणि eight S M S language, याला सिक्स्टी पर्सेंट वेटेज असतं. सातवा सहावा घटक सातवा घटक रिडिंग स्किल, याला prose seventy to eighty words, twelve percent weightage असतं. सातवा घटक मिसलेनियस यामुळे गेम्स, काही क्लॉक्स असतात, त्याला फोर पर्सेंट वेटेज असतं. त्यानंतर गणित हा विषय असतो. गणित विषयामध्ये तुम्हाला संख्याज्ञान, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, अपूर्णांक, प्रमेय संख्या, परमीय आणि वास्तव संख्या. त्या दो दुसरा घटक असतो प्रमेय संख्या, त्यावरील क्रिया, समविषम मूळ जोड समूळ समूळ संख्या, बेरीज व्यस्त गुणाकार व्यस्त संख्या, संख्या रेषा, याला सहा टक्के बारांश असतो. संख्यांवरील क्रिया, त्यामध्ये विभाज्य, विभाजन, विभाजित कसोट्या. दोन मसावी लसावी, तीन वर्ग आणि घनमूळ, घन आणि घनमूळ. चौथा घटक दशंश अपूर्णांक, व्यवहारी अपूर्णांक. पाचवा घटक घातांक, सहावा गुणोत्तर प्रमाण, चलन, काळ, काम, वेग इत्यादी. सातवा घटक सरासरी, त्याला चौदा टक्के वेटेज. तिसरा घटक भूमिती, त्यामध्ये बिंदू रेषा, खंड रेषा, किरण कोन, सरळ रेषा, शून्य कोन, अंश कोन, पूर्ण कोन, परविशाल कोन, प्रतल विरुद्ध कोन, संलग्न कोन, पूरक कोन, कोटिकोन. दुसरा घटक समांतर रेषा व गुणधर्म. तिसरा घटक वर्तुळ, वर्तुळ क्षेत्र, वर्तुळ खंड, वर्तुळ कंस. चौथा घटक त्रिकोण गुणधर्म एकरूपता. पाच पायथागोरसचा सिद्धांत. सहा चौकोन गुणधर्म. चौथा घटक महत्व मापन, परिणामे लांबी, वस्तुमान, धारकता, कालमापन, नाणे आणि नोटा. दोन परिमिती, त्रिकोण, चौकोन, बहुभुजाकृती. तीन क्षेत्रफळ, त्रिकोण, चौरस, आयत, समांतरभुज, चौकोन, समभुज, चौकोन, समलंब चौकोन, वर्तुळ, अनियमित आकृती, रेखांकित भाग. चौथा घनफळ व पृष्ठफळ, इष्टिकाचिती, घन, दंडगोल, शंकू व गोल. पाचवा घटक सांख्यिकी, त्यामध्ये मध्यमान, स्तंभालेख, जोड स्तंभालेख, वृत्तालेख, विभाजित स्तंभालेख, शतमान आलेख यांची ओळख, सहावा सहा टक्के याला वेटेज असतं. सहावा घटक व्यावहारिक गणित, त्यामध्ये शेकडेवारी, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, नफा तोटा, सूट, रिबेट, कमिशन, दलाली याला सोळा टक्के वेटेज असतं. सातवा घटक बीजगणित, संख्येसाठी अक्षर, बैजिक राशी, अवयव, किंमत, त्यावरील क्रिया, नित्य समानता. तिसरा घटक एकचल समीकरण, त्यावरील शाब्दिक उदाहरणं. चौथा घटक बहुपदी, त्यावरील क्रिया व अवयव याला अठरा टक्के वेटेज असतं. तर मित्रांनो, या पद्धतीने हा संपूर्ण अभ्यासक्रम तुम्ही पाहिला. हा अभ्यासक्रम संपूर्ण डिटेल सविस्तर नोट स्वरूपात, व्हिडिओ लेक्चर स्वरूपामध्ये अकॅडमीमध्ये शिकवला जातो. अधिक माहितीसाठी संपर्क नंबर दिलेला आहे. चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Best of luck for study. Thank you.